राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघात विजयाची हॅट्रिक झाल्याबद्दल कार्यसम्राट पाणीदार आमदार मान्य श्री प्रकाशराव आबिटकर साहेब यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते, संस्थापक अध्यक्ष, विकास सेवा संस्था नवले, मान्य श्री वसंतराव रामचंद्र पाटील उर्फ भाऊ.
अडीअडचणीच्या वेळी कधीही हाक मारा, मी सदैव तत्पर असेल. भाजपा जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील ते कडगाव मडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्ते व बूथ प्रमुखांच्या विशेष बैठकीत बोलत होते. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या प्रचंड यशाबद्दल ग्रामस्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे अभिनंदन व त्यांचे आभार मानण्यासाठी तसेच भारतीय जनता पार्टीच्या सदस्यता नोंदणी अभियानाची माहिती देण्यासाठी भुदरगड तालुक्यातील कडगाव मडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्ते, बूथ प्रमुख यांची विशेष बैठक तिरोडे येथे पार पडली. या बैठकीला भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अलकेश कांदळकर, जिल्हा चिटणीस प्राध्यापक राजेंद्र ठाकूर, भाजपचे नेते रवींद्र कामत, विनोद जाधव, बाजीराव देसाई, अजित देसाई, संतोष सुतार, अशोक कांबळे, अलीम नाईक, राजू किल्लेदार, भाऊ कोगनुळकर, दीपक डोंगरे, कुंडिक सावंत, भिकाजी देसाई, मेजर पांडुरंग चव्हाण, वर्धन देसाई, रंगराव कांबळे, जयराम कांबळे, विनोद राऊळसह कडगाव मडगाव पाडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील बूथ प्रमुख व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन भाजपा युवा मोर्चाचे तालुका सरचिटणीस शशिकांत पाटील यांनी केले, तर आभार बाजीराव देसाई यांनी मानले. Live Maharashtra nine, Bhudargad.
Radhanagari Bhudargad Ajara विधानसभा मतदारसंघामध्ये विजयाची हॅट्रिक करणारे पाणीदार आणि कार्यसम्राट आमदार मान्य श्री प्रकाशराव आबिटकर यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संभाजीराव महादेव आरडे सर आणि संदीपदादा संभाजीराव आरडे, आमदार प्रेमी, वाघापूर.